स्वारगेटवरती पोहोचलोय आणि आता इथून रूम करायचे आणि मेन म्हणजे इथं जायचं, आता इथं पण जायचं वेळ. काय घेतलं बघू? ए चला. सो आत्ता आलो आम्ही खास बागेमध्ये. फर्स्ट टाइम आलोय, म्हणजे मी रुद्रांश फर्स्ट टाइम आलोय. सावकाश चल. हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता जायचं आहे पुण्याला. तर पुण्याला थोडंसं काम होतं म्हणून निघालो. तर आत्ता बस स्टँडच्या जवळ आलोय, हो स्टँडवर आलोय. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉग्स नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. रुद्रांशनी घेतले कॉटन कॅन्डी. काय करायचंय? काय करायचंय? मस्त ऊन पडले, उन्हामध्ये फिरतोय आम्ही. थांब रे, येऊ दे मला. रुद्रांश चालतोय. थांब.
काय नाही, अरे पोरं गेली का?
थांबा, इथं शूज काढायचा आहे, इथं शूज काढू. चल.
पाय कसं लावायचं नाही करा.
हं?
पेशव्याच्या काळात जुनी माणसं सॉक्स दिसते, सॉक्स दिसते त्याला घेऊन जाते पाणी भरून.
हं? चल रे, पाणी पाणी घेऊ भरून चल.
सो आत्ता दर्शन झाले आणि रुद्रांश मासे बघत उभा राहिलेला आहे, समोर गेलाय तो. मधी मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण मी थोडीशी शूटिंग घेतली आहे. कॅमेरा पाहिजे तुला? चल, दादाचा मोबाईल घे, दादाच्या मोबाईलमध्ये छान निघतात फोटो.
नाही, माझ्या मोबाईल मध्ये.
ह्याच्यात नाहीत निघत रे खास. चल बाळा. काय तिथे वरती जायचं ना बाळा आता फोटो काढायला? बर बर बर. सो इथं व्ह्यू छान होता आणि थोडेसे फोटो काढले.
माझा काय डोळे लागतो.
चांगला आलाय. चल चल चल. सो आता दर्शन वगैरे झाले, फोटो पण काढले आणि आता जायचं आहे जेवण करायला. तर आता वाजला 1-1:30 झालेला आहे. अजून खासबागेत आलो अजून थांब, तुळशीबागेत जायचंय म्हणतोय. बघू आता वेळ असेल तर जाऊयात, नाहीतर मग नाही जाणं होणार. नीट चाल, नीट चाल. कसं होतंय? आता दर्शन वगैरे घेतलं आणि आता मला जायचंय. अहो अहो, कुठे जायचं आता आपल्याला? आपण बॅकचा म्हणजे एका साईडचा गेट आहे आणि आम्ही आलो ते फ्रंट साईडने आलोय.
सावकाश चल, सावकाश. सो आत्ता आलो आम्ही जेवण्यासाठी हॉटेलमध्ये. आता बघूया जेवायला काय काय आहे ते, कारण की फक्त नाश्ता केलेला आहे आणि आता दुपार झाली. म्हटलं आता आता जेवण करून घेऊया, मग गेलो तर तुळशीबागेत जाऊया, नाहीतर मग डायरेक्ट. सो आत्ता हॉटेलमध्ये जेवायला आलो. अजून मेनू वगैरे नाही मागवला. काय खाणार आहे तू?
डोसा.
डोसा. कुठं पण आला की अगोदर डोसा पाहिजे. चला, अगोदर हात धुवून येऊया. दादा हात धुवून आले की अगोदर हात धुवून येऊयात, मग नंतर मागवायचं. तो पापड आणि लिंबू लोणचं आलाय. लगेच रुद्रांश अगोदर पापड खायला घ्यायला लागलाय. अजून बाकीचं जेवण यायचं राहिलंय.
खाली ठेव. ते राहू दे.
काय बाळा ते?
शेवट.
नाही, तू काय खातो आता? मसाली पापड म्हणायचं.
हे खातोय.
काय म्हणायचं? मसाली पापड.
पाणी दे ग.
पाणी सांडशील त्या पापडमध्ये, पाणी सांडशील.
गट्टे करून गेला.
थोडंच पी, जेवण करायचंय. बरं, जेवायचं नाही, जास्त पाणी पिला तर.
जर घ्या.
लिंबू लिंबू लावलं.
हे पापड दादा जर घ्या क्या? दादा पापड जर घ्या क्या?
काय चाहिए?
पनीर मसाला.
दादा जर घ्या क्या?
पनीर काजू मसाला खाते का?
दादा जर घ्या.
थांबाळा, हे ताट दे, घ्याव तिकडून.
देते थांब तिथंच ते.
दादा जरा द्या.
ते धर मऊ.
पनीर मसाला घेतलाय आणि अजून.
ते काय मऊ.